समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
निष्ठावंत शिवसैनिकालाच कोरेगावमधून खटाव विधानसभेची उमेदवारी द्या या मागणीसाठी विधानसभेचे माजी तालुका प्रमुख पैलवान जालिंदर गोडसे यांनी शिवसेनेच्या जिल्हास्तरीय बैठकीत जिल्हा प्रमुखांसमोर आक्रमक पवित्रा घेत दंड थोपाटले. यावेळी बोलताना पैलवान जालिंदर गोडसे म्हणाले, कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये निष्ठावंत शिवसैनिकांच्या पदरी कायम निराशा आली आहे. 5 वर्षांच्या कालखंडात शिवसैनिकांना कोणत्याही विषयात विचारात घेण्यात आलं नाही, कायम डावलण्याची भूमिका घेतली आहे. त्यामुळे खरा आणि निष्ठावंत शिवसैनिक पेटून उठलाय. आता निष्ठावंत शिवसैनिकालाच विधानसभेची उमेदवारी द्या, आम्ही पूर्ण ताकदीनं लढू आणि विजयी होऊ, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सातारच्या शासकीय विश्रामगृहावर झालेल्या या बैठकीस जिल्हाप्रमुख पुरुषोत्तम जाधव, चंद्रकांत जाधव, जयवंतराव शेलार, रणजित भोसले, शारदा जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. त्यावेळी विधानसभा मतदारसंघ निहाय आढावा घेताना कोरेगावच्या विषयावर पैलवान गोडसे आक्रमक झाले होते. त्यांनी 5 वर्षातील मनात असलेली खदखद व्यक्त केली. पैलवान गोडसे म्हणाले, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यावर नितांत श्रद्धा असलेले आम्ही कट्टर शिवसैनिक आहोत. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यावर आमचे मनापासून प्रेम आहे. आनंद दिघे साहेब आम्हाला वंदनीय आहेत. आम्ही सच्चे आणि निष्ठावंत शिवसैनिक असून आम्हाला आमच्याच मतदारसंघात पक्षाच्या आमदारांकडून जर व्यवस्थित वागणूक मिळत नसेल तर ही बाब योग्य नाही. पक्षानं आता आमच्यासारख्या निष्ठावंत शिवसैनिकांचा अंत पाहू नये. वेळप्रसंगी आम्ही धनुष्यबाण चिन्हावर निवडणूक लढवू, विजयी होऊ. जिहे कठापूर योजनेला शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचं नाव देण्यास कोणी विरोध केला हे जगजाहीर आहे. ज्यांनी या योजनेची मुहूर्तमेढ रोवली त्यांच्या नावाला विरोध झाला हे चुकीचं आहे. अशा घटना गेल्या 5 वर्षांपासून घडत असून प्रत्येक गावातील आणि वाडी वस्तीवरील निष्ठावंत शिवसैनिक नाराज आहे. त्यामुळे पक्षानं आमच्या भावनांचा विचार करावा आणि योग्य वेळी योग्य निर्णय घ्यावा अशी अपेक्षा पैलवान गोडसे यांनी व्यक्त केली. आमच्या भावना थेट पक्षप्रमुख तथा मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे यांच्यापर्यंत पोहोचवा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. दरम्यान जालिंदर गोडसे यांनी निवडणुकीसंदर्भात खासदार श्री छत्रपती उदयनराजे भोसले, खासदार नितीन पाटील, माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, युवा नेते समशेर नाईक निंबाळकर, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष रणजित भोसले आदी मान्यवरांना प्रत्यक्ष भेटून चर्चा केली आहे.
आमचे असेल, चंद्रकांत असेल, तो भाऊचा संतोष भाऊ असेल, त्यावेळची परिस्थिती काय हो? वर्गणी काढून खिशात टाकायचं, शिवसेने शाखा उद्घाटन करायची, एक शाखा दाखवा, फोटो कुठे आहे मला दाखवा. मग दुसऱ्या पक्षात चाललंय सतरंजा उचलाय पडता कार्यकर्ता, तसं सतरंजा उचलाय पडता शिवसैनिक. बाळासाहेबांचा शिवसैनिक रडवा नाही. बरं झालं तुम्ही सर्व आज आपण तुमच्याशी संवाद साधण्याचा मला मौका मिळाला. होय, आपण लढायचं. आपल्या पक्षातील ही सत्ता हे आहेत ना, मित्रांचं आपल्याला भाईंनी सांगितलंय, भाईंनी क्रांती एकट्याने केली, भाईंनी क्रांती एकट्याने केली, हे म्हणताय आम्ही केली. अरे शिवसैनिक नाही, आधी शिवसैनिक व्हा.
आणि सगळ्याचे करंट कार्यक्रम, आपल्याही पक्षाचा करंट कार्यक्रम चाललाय. बाईच्या कानावर तुम्ही कोणतरी घाला मा ओ माऊली, काय चाललंय, काय बोलायचं नाही का? जे बोलत त्याचा करेक्ट कार्यक्रम, पक्षाचा करेक्ट कार्यक्रम. बोला साहेबांना कुणीतरी बोला. हे आम्ही बोलणार, आम्ही शिवसैनिक आहोत. आम्हाला क्रांतीचं पाऊल उचलायचं शिकवलं. आम्ही कधीच जाणार नाही. सर्व शिवसैनिक नाही, सर्व सगळ्या लाभार्थी कुणी नाही याच्यात लाभार्थी. अहो मान पान सन्मान शिवसैनिकाला सत्तेत कधीच कधी मिळणार आहे? मग एवढा पैसा मोठा झाला का तुम्ही शिवसेना विकत घ्यायला लागला, एवढा पैसा मोठा झाला ताई. कशाला भांडायचं हो पदासाठी? कोण तुमची दाद घेणार आहे? तुम्ही कोण काय? एवढा मोठा पैसा झाला. सातारा जिल्ह्याची, सातारा मतदारसंघातली शिवसेना विकत घेणार आहे तुमच्या मालकीची खाजगी प्रॉपर्टी. होय, आम्ही लढणार, आम्ही संघर्ष करणार. माऊली, जाधव साहेब, चंद्रकांत दादा, रणजित, आम्ही तुमचा पदाचा मान ठेवणार. आम्हाला शिकवलं साहेबांनी, त्याला कधी आम्ही दुजाभाव देणार. तुम्ही जर दखल घेत नसाल तर हा शिवसैनिक बाळासाहेबांचा आनंदी घ्यायचा आहे. आनंदी यांनी सत्तेत घालून दिलेलं आहे वाक्य, सत्तेत राहून जर बंडखोरी करत असेल कोण तर उदाहरण माहिती आहे तुम्हाला आनंदी यांचं. सत्तेत राहून बंडखोरी, राग उतरला खाली की साहेबांना वेगळं, जिल्ह्यात वेगळं. सर्व मतदारसंघामध्ये शिवसैनिक लढण्यास सक्षम आहे. का तिकीट मागू नये त्यांनी? बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सर्वसामान्य माणसाला नेता केलं. गुलाबराव पाटील असतील, छगन भुजबळ असतील, आमचे भाई असतील, का सर्वसामान्य शिवसैनिक तुम्हाला कधीच चालणार नाही. पैसेवाला पैसेवाला हुडकताय तुम्ही, या आमच्या पक्षात तिकीट नाही ना, नाही पटणार. त्यांच्या कानावरती गेलं पाहिजे म्हणा. बोला, ज्या बाळासाहेबांनी कृष्णा खोरं स्थापन केलं मनोहर जोशी सांगून, अहो त्यांची शिवसेना तुम्ही त्या ढोहात टाकाय निघालाय. हो, इनामदार सरांच्या गुरुजींच्या बद्दल आम्हाला आदर आहे, मोदींचे ते गुरु होते, इथपर्यंत ठीक आहे. पण बाळासाहेब ठाकरेजी मोदीजींच्या गुरुस्थानी होते आहेत. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे जे कठापूर उपसा जलसिंचन योजना नाव न देता बाळासाहेबांच्या आमच्या शिवसेनेच्या उरी घाव घालताय तुम्ही. शिवसेनेचा आमदार बघा, दुर्दैव आहे, दुर्दैव आहे, लाजिरवाणी गोष्ट आहे.
हा शिवसैनिक म्हणून घेतोय आपण जिल्ह्यामध्ये बाळासाहेबांचं शिवसैनिक म्हणून आपण शिवसैनिक म्हणून घेतोय आपण. कुणावरती अजून वार करणार? आपल्या स्वतः आपल्या दैवावरती वार होत असेल. हो, इनामदार गुरुजींचं तुमच्याकडे पैसे आहेत, मोदीचे गुरु आहेत, आम्हाला आदर आहे मोदींच्या बद्दल, पारंपरिक आपली युती आहे सेना भाजपची, आम्ही आदर करतो, आम्ही तसंच ठेवणार, ते आम्ही चुकणार नाही. इनामदार गुरुजींचा 6-7 एकर घेऊन भव्य असं स्मृतीस्थळ तयार केलं असतं त्यांचं आणि बाळासाहेबांचं नाव दिलं असतं, आनंद वाटला असता. हे सगळे घाव सोसतोय, 5 वर्ष झालं, आज ती वेळ आली. म्हणून तुम्ही म्हणाल मागल्या 4 वर्षात का बोलला नाही? बोलाय मिटिंगच नाही, बोलणार कोणाला? 30 वर्षामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये एखादा तालुका प्रमुख नेमायचा म्हणलं, शाखा प्रमुख नेमायचा म्हणलं तर तालुक्यात मिटिंग व्हायची आणि मिटिंगमध्ये काय ठरायचं? ही परंपरा शिवसेनेची. 20% राजकारण, 80% समाजसेवा. पश्चिम महाराष्ट्रातला पहिला कॅम्प घेतला होता तो डिस्कलमध्ये घेतला होता. एकनाथ भाई आले होते, नारायण राणे आले होते, सगळे मनोहर जोशी, सगळे सगळे आमच्या भागातून आम्ही गेले. 2-2 3-3 हेलिपॅड एका वेळेला बांधले होते मॅडम मी. रणजित महाराजचं वेगळं, नारायण राण्यांचं वेगळं, ही सगळी बाकी त्याची अशी 3-3 हेलिकॉप्टर 4-4 बांधले होती. कार्यक्रम घेतले झाले, पक्षाचा लाभ नाही कधी घेतला 30-40 वर्षामध्ये. दादांना माहिती आहे आमचा संघर्ष एकच, आम्ही मराठा भेटच नाही हो, आमचा करंट कार्यक्रम कधी नाही. पक्षासाठी, भाईंच्यासाठी, बाळासाहेबांच्यासाठी आणि आनंदीसाठी. त्यांचे विचार, त्यांची शिवसेना, त्यांचा धनुष्यबाण तुम्ही जर विडा उचलला असला ते कधी संपणार नाही. शिवसेना हा पक्ष नसून संघटना आहे, ते शिवसैनिकाच्या ताकदीवरती चालणारा पक्ष संघटना नाही. आतापर्यंत बाळासाहेबांच्या आदेशाने चालली, आता एकनाथ भाईंच्या आदेशाने चालते. या सर्व गोष्टीचा साहेब विचार करून आम्ही असं मागतो, आम्ही प्रति मी काय मोठा नेता नाही, पदाधिकारी नाही, होय शिवसैनिकाला न्याय द्या. ही वेळ यायला नाही पाहिजे होती. आईच्या कारकिर्दीमध्ये तो महाराष्ट्रामध्ये पायाला भेंडी लावली त्या माणसाला पक्षवाढीसाठी, चारी बाजून आघात होत आहेत तरी तो माणूस.
आपली चर्चाच होत नव्हती आणि आपली चर्चा नाही म्हटलं की दुसऱ्यांनीच त्याचा फायदा उचलायचा चालवलाय. म्हणजे आता जी तुमच्या खंत ऐकली, राष्ट्रवादीवाली आपल्या लोकांना विचारत नाहीत, भाजपवाली युतीत असून आपल्याला विचारत नाही, आणि त्याच्यापेक्षा पुढचं आपली पण आपल्याला विचारत नाही.
तर हे कुठंतरी थांबलं पाहिजे. शिवसैनिक म्हणून काम करताना असं का होतं याचा मी विचार करतोय. असं होण्याची प्रमुख कारण आपल्या जवळ आहे. असं का होतंय तर एक तर पहिली गोष्ट, आपण आपल्या शिवसैनिकाला कधी कोण चांगला म्हणना, आपण आपल्या शिवसैनिकाला आपणच वाईट म्हणतोय. कारण मी इतकी वर्ष शिवसेनेत काम करतोय, इतक्या नेत्यांच्या विरोधातल्या बोललो, आंदोलनं केली, अगदी राष्ट्रवादीचं कार्यालय पेटवलं जिल्ह्याचं त्यांची सत्ता असताना, अशी कितीतरी आंदोलन केली होती महाराजांच्या कार्यकर्त्यांची, काही काय करायचं राहिलं नाही. पण तरी पण शिवसैनिकावर एवढ्या बलाढ्य लोकांना कधी बोलण्याचं किंवा अंकुश आणण्याचा प्रयत्न कोणी केला नाही. मग मला सांगायचंय काय, तर असं होत असताना त्यांनी आपल्यावर कधी अंकुश आणण्याचा प्रयत्न केला तर कारण आहे शिवसेना आणि शिवसैनिक. परंतु तो शिवसैनिक जातीवंत असला पाहिजे आणि तो बाळासाहेबांचा असला पाहिजे. आपण कुठंतरी आपणच आपली कारणं शोधली पाहिजेत. आपल्याला विचारत नाहीत ह्याचा अर्थ काय? मी जावलीमध्ये असताना एक आपला उपजिल्हा पण फुटले होते, कोण जावली जे आहे तिथं जुन्यातलं कोण काय मला संजय सुर्वे एक आहे जुन्यातलं, हे गुरुजी एक आहे. त्या उपजिल्हा प्रमुखाच्या घरावर जाऊन लोकांनी राखेलचं कॅन ओतलं आणि त्याचं पत्रा उचकटला होता. गुरुजी बरोबर आहे का? हे बाकीचे नवीन आहेत, पण मला वाटतं सुर्वे कुठे गेला? सुर्वे एक होता त्यावेळेला, आहे का? असं कुठं घडतच नाही. फुटायचं तो उघड उघड जातोय जातोय नाही, ती काळाची गरज झालेली आहे.
करायला पाहिजे.
एक सांगतो, 1 लाखापेक्षा तुम्ही 10 जण असा पण ती लाखाला भारी असलं पाहिजे.
बरोबर आहे.
उगाच भरती मला आजपर्यंत असं म्हणायचं, पद ही आपोआपच मिळतं, तुमचं काम दिसलं पाहिजे. मी जिल्हा प्रमुख झालो तेव्हा मला कधी स्वप्नातही वाटलं होतं की मी जिल्हा प्रमुख होऊ शकतो, कधी वाटलं. काम करत राहायचं. शिवसेनेला जी स्टाईल पाहिजे ती स्टाईल आपल्यात असली पाहिजे. आपण जर रडत बसलो तर रडणारा शिवसैनिक कधीच नसतो. दुसरी गोष्ट, आपण आपल्या माणसाला आत्ता सांगितलं तसंच जय महाराष्ट्र आमच्या सांगितलं, प्रत्येकाचा फोन उचलला जय महाराष्ट्र म्हणलं पाहिजे. आणि आपण लोकांनी आपण रॅश असलं पाहिजे, विध्वंसक असलं पाहिजे, परंतु आपल्या माणसातले आपण अतिशय प्रेमळ आणि तत्पर असलं पाहिजे. शिवसैनिकाचा फोन येतोय म्हटलं तर त्याचा एक आज नाही उचलत चालू उद्या उचलू असं होता का? सगळ्यात महत्वाचा आपला शिवसैनिक आहे. शिवसैनिक आहे म्हणून मी जिल्हा प्रमुख आहे किंवा शिवसैनिक म्हणून आपण सर्वजण आहे. त्या शिवसैनिकाचा फोन जेव्हा येतो तेव्हा आपण कुठल्याही कार्यक्रमात किती अडचणीत असलो तर तो पहिल्या वेळेला नाही उचलला फार अगदी आपण इमर्जन्सी आहे तर किमान दुसऱ्या तिसऱ्या वेळेला 100% फोन उचलला पाहिजे. नाहीतर कार्यक्रम संपल्या संपल्या पहिला फोन त्याला केला पाहिजे, नंतर बाकीचं आपल्या धंद्याचं, व्यवसायाचं, पाहुण्याचं, नातेवाईकाचं बघितलं पाहिजे. तरच आपण ह्या पदाला साजेस राहू शकतो. मला फक्त एवढंच सांगायचं, आता निवडणूक आल्या, आपल्यातलेच आमदार झाले पाहिजेत, आपल्यातले जिल्हा परिषद सदस्य झाले पाहिजेत, आपल्यातलेच पंचायत समिती सदस्य झाले पाहिजे. असं जर वातावरण आपण निर्माण करू शकलो तरच आपण टिकूया, अन्यथा शिवसैनिक ही सातारा जिल्ह्यातली जात नष्ट होईल.
मी सत्ता नसतानाची शिवसेना पाहिली, सुरुवातीची सत्ता असणारी 95 ते 99ची शिवसेना पाहिली, सत्ता नसणारी 15 वर्षाची शिवसेना पाहिली, अर्धवट सत्ता असणारी 14 ते 19ची शिवसेना पाहिली, आणि आता 19 ते 21 पर्यंतची पण आणि 21 ते 24 पर्यंतची पण पाहिली. मला एकच कळतंय, आपण शिवसैनिक ह्या पदाप्रमाणे कोणच राहत नाही असा माझा स्पष्ट आरोप.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी प्राध्यापक KB Jadhav आणि निलेश भिलारे, सातारा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.